पांडवलेणी परिसरात रहिवाशी वसाहतीत जुन्या वादातून एकाची धारदार शस्त्राने वार करून खून झाल्याची घटना घडली आहे. रविवारी रात्री 11च्या सुमारास 3 ते 4 हल्लेखोरांनी जुन्या वादातून ज्ञानगंगा सोसायटीत राहणाऱ्या दोघांवर हल्ला चढवला. यात रामदास बोराडे ज्ञानगंगा सोसायटी पांडवलेणीच्या पायथ्याशी याचा तलवारीच्या हल्ल्यात खून झाला आहे, तर दुसऱ्या जखमीस खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत रविवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास जुना वाद हा उफाळून आला. यात अज्ञात 3 ते 4 जणांच्या टोळक्याने हाती शस्त्र घेऊन जेवण करून बाहेर बसलेल्या रामदास नारायण बोराडे व राजेश बोराडे या दोघा तरुणांवर धारदार शस्त्राने वार केले. हे हल्लेखोर एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी हल्लेखोरांनी माउंट व्ह्यू हॉटेलच्या बाहेर लावलेल्या चारचाकी गाड्याचे देखील आपल्या शस्त्राने काचा फोडून नुकसान केलं आहे. तसंच दहशत माजवण्याचा प्रयत्न देखील केला आहे. यावेळी मॅनेजरने त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला असता त्याच्यावरही शस्त्र उगारण्यात आलं होतं. दरम्यान सदरची घटना ही CCTVमध्ये कैद झाली असून घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर या प्रकरणी एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून तर वार केलेल्या रामदास बोराडे व राजेश बोराडे यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. रामदास बोराडे यास जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केला असता त्यास डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केलं होतं. तर राजेश सुदाम बोराडे हे गंभीर जखमी झाले असून या संपूर्ण प्रकारामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. तुषार ढेपले, ATAL News, Navin Nashik.